अ, नमस्कार, माझं नाव सुरेश विठ्ठल गाडेकर, राहणार निधोना, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर अ, आम्ही मागच्या वर्षी <clears throat> सरांनी आम्हाला डेमो म्हणून बुस्टर दिलं होतं. तर आम्हाला समजा अद्रक दिली आणि आठ दिवसामध्ये आम्ही ते बुस्टर दिलं होतं बा. तर त्या कालावधीमध्ये एवढं वजन दिलं, हा काढण्याच्या अगोदर, तर एवढं वजन दिलं अद्रकीना की आम्हाला असं डायरेक्ट अचंबित झालो आम्ही पण.
म्हणजे काढणीच्या अगोदर ना?
आम्ही धरेल पन्नास क्विंटल, तर ती झाली चौऱ्याऐंशी क्विंटल.
बरोबर.
आठ दिवसामध्ये आम्हाला एवढं रिझल्ट आला. मग त्यानंतर आम्ही काय केलं बा, यावर्षी जम्बो आणि स्टम एक्सपर्ट हे आणखीन आठ दिवस आम्ही लवकर चालू केले. आणि त्याच्यानंतर बुस्टरचं मागच्या वर्षी चांगला अनुभव आल्यामुळं आम्ही काय केलं, या बारीला पुन्हा आणखीन ओव्हरडोस केला आणि मागच्या वर्षीपेक्षाही ह्या वर्षी आणखीन त्याच्यापेक्षा दुप्पट आमचा माल भारी झाला.
बरं, आता तुम्ही एकाला वापरलेलं आहे आणि एकाला नाही, काय बदल दिसतोय आता?
आणि या तर ह्या प्लॉटला वापरलेलं आहे, याच्या वजात बी फरक आहे आणि त्याच्या जाडीत थोडासा आम्ही अं, मुद्दाम म्हणून आम्ही रिझल्ट घ्यासाठी त्याला आठ दिवस मागं ठेवलेला आहे.
हा.
तर त्याची जाडी थोडी कमी आहे. आता आम्ही त्याला उद्या समजा एक दोन दिवस आम्ही त्याला पण देणार आहे. तर हिला ओव्हरडोस केल्यामुळे आमचा हिला फुगवण बी चांगली आली, कलर बी आला आणि वजन पण चांगलं आहे.